नमस्कार. अरे मूर्खांनो, थोड्या तरी लाजा वाटू द्या रे. blinkit डिलिव्हरी बॉयचं lift मध्ये धक्कादायक कृत्य. lift मध्ये आत शिरला अन व्हिडिओ पाहून उसळेल तुमचाही संताप. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला R G Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. सोशल मीडियावर दररोज अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. त्यामध्ये काही गमतीचे, काही माहिती देणारे, तर काही व्हिडिओ हे धक्कादायक असतात. सोशल मीडियावर सध्या एक blinkit डिलिव्हरी बॉयचा एक विचित्रच व्हिडिओ viral होतो आहे. बऱ्याच वेळा तुम्ही डिलिव्हरी बॉयचे मग तो blinkit, zomato किंवा swiggy अशा घरपोच वस्तू किंवा खाद्यपदार्थ देणाऱ्या कंपन्यांची नेहमीच चर्चा असते. कधी deliveryboy आणि customer यांच्यातील वाद समोर येतो, तर कधी डिलिव्हरी बॉयचा संघर्ष समोर येतो. मात्र सध्या एका वेगळ्याच घटनेमुळे डिलिव्हरी बॉयचा प्रकार चर्चेत आला आहे. मुंबईमधील विरार येथील एका इमारतीच्या lift मध्ये blinkit डिलिव्हरी बॉयने एक विचित्रच कृत्य केलं असून ते lift च्या सी सी टी व्ही कॅमेरामध्ये कैद झालं आहे. deliveryboy lift मध्ये प्रवेश करतो, त्यावेळी lift मध्ये कोणीच नसल्याचे पाहून एका कोपऱ्यात सरकतो अन तिथेच तो लघवी करतो. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून नेटकरी मात्र हा व्हिडिओ पाहून चक्रावले आहेत. हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर रहिवाशांनी त्या डिलिव्हरी बॉयला चांगला चोप दिल्याचंही व्हिडिओमध्ये दिसत आहे.